आपल्यापैकी बहुतेकांना फक्त आपल्या ताकदीने ओळखले जावे असे वाटते, नाही का? काही जण तर त्यांच्या कमकुवतपणा लपवण्याचा खूप प्रयत्न करतात. त्यांना वाटते की त्यांच्या कमकुवतपणामुळे ते इतरांसमोर असुरक्षित दिसतील. आणि आपण सर्वजण सतत स्वतःला सुधारू शकतो. स्वतःला बदलणे आणि आपल्या कमकुवतपणा दूर करणे कठीण काम असू शकते, पण अशक्य तर नाही. चला तर मग सुरुवात करूया. आपल्या वीकनेसला स्ट्रेंथमध्ये कसं कन्वर्ट करायचं, म्हणजेच आपली कमकुवत बाजू शक्तिशाली कशी बनवायची. चला तर मग सुरुवात करूया. तुमची कमकुवत बाजू शक्तीत कशी बदलाल? तर एक मानसिक म्हणजेच सायकॉलॉजिकल उपाय आहे जो तुम्हाला या गोष्टीतून शिकता येईल आणि ही एक खरी गोष्ट आहे. आयवन जोसेफ नावाचे प्रशिक्षक त्यांच्या पुस्तकात एक प्रसंग सांगतात. एके दिवशी 6 फूट 3 इंच उंचीचा एक असा तरुण त्यांच्याकडे गोलकीपर व्हायला येतो. तो शरीराने भरभक्कम होता. एखाद्या भिंतीसारखा गोलाच्या समोर उभा राहताच वाटायचं की कोणीही गोल मारू शकणार नाही. पण त्याच्यात दोन मोठ्या कमतरता होत्या. पहिली म्हणजे त्याचे गोलकीपिंग स्किल वाईट होतं. हातात येणारा बॉल देखील सटकून जायचा. आणि दुसरी म्हणजे आत्मविश्वास पूर्णतः शून्य झाला होता. त्याला स्वतःवर विश्वासच उरलेला नव्हता की मी हे करू शकेल. तर त्यावेळी कोचनी काय केलं असेल? त्यांनी त्या मुलाला एक स्पष्टपणे कठोर सल्ला दिला. दररोज 400 वेळा चेंडू पकडायचा सराव कर. जेव्हा चांगले कॅच पकडशील तेव्हा स्वतःला सांग, मी एक उत्तम गोलकीपर आहे. सुरुवातीला हा सराव खूपच कठीण होता, पण मुलगा थांबला नाही. तो सातत्याने प्रयत्न करत राहिला. 6 महिन्यानंतर काय झालं असेल? त्याची सेल्फ टॉक बदलली, आत्मविश्वास वाढला. प्रत्येक कॅचनंतर तो स्वतःला मी सर्वोत्तम आहे असं सांगायचा. 2 वर्षांनी तो स्पेनमधल्या एका प्रोफेशनल फुटबॉल क्लबमध्ये निवडला गेला. आता सेल्फ टॉक म्हणजे काय? तर आपण झोपेत उठल्यावर दिवसभर स्वतःशीच काय बोलतो किंवा मनात काय विचार करतो त्यालाच सेल्फ टॉक म्हणतात. डेव्हिड गॉगिन्स हे देखील असंच सांगतात, स्वतःशी काय बोलतो हाच आपल्या आयुष्याचा मार्ग ठरवतो. जर आपण दिवसभर मी कमजोर आहे, मी अपयशी आहे, माझ्याकडून नाही होणार असं बोलत राहिलो तर आपण खरंच तसंच वागायला लागतो. आता तुम्ही म्हणाल, काय करायला पाहिजे मग? तर तुमचं मन ना, तुम्ही जो विचार करता, जो स्वतःशी बोलता, ते त्यावर विश्वास ठेवायला लागतं. जेव्हा चांगले काम कराल तेव्हा स्वतःला ठामपणे सांगा, मी यशस्वी आहे, मी हे करू शकतो, माझ्यात खूप स्ट्रेंथ आहे, माझ्यात ताकद आहे. म्हणजेच काय, तर कमतरता असणे म्हणजे काही कायमचे अपयश नाही, ती बदलता येते. फक्त रोज सराव आणि सकारात्मक सेल्फ टॉक गरजेचा आहे. सर्वात आधी स्वतःवर विश्वास ठेवा, कारण तुमचं यश तुमच्या मनातल्या आवाजावर अवलंबून असतं. So be positive, think positive and talk positive. Thank you for watching.